नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोपे गणित या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण या गणित मालिकेच्या शृंखलेमध्ये पुढचा घटक पाहत आहोत, ज्याचं नाव आहे वृत्तचिती. मागच्या तासाला आपण पाहिलं, त्याच्यापेक्षा थोडा पुढचा भाग पाहत आहोत, म्हणजे सराव संच 16.2 आपण पाहत आहोत. 16.2 मध्ये आपल्याला वृत्तचिती दिलेला आहे. मग आता वृत्तचिती म्हणजे असा आकार जे पाण्याच्या टाकीसारखा असतो, त्याला काय म्हणायचं? वृत्तचिती, बरोबर. मग या वृत्तचिती आकारामध्ये आपण काय बघायलो की बाबा वृत्तचितीचे आपल्याला वक्र पृष्ठफळ आणि वृत्तचितीचे आपल्याला एकूण पृष्ठफळ बघायचं. आता वक्र पृष्ठफळ पाहण्यासाठी आपल्याला कोणत्या सूत्राचा वापर करायचा आहे? 2 पाय आर एच. पायची किंमत ही जर दिलेली नसेल तर 22/7 गृहीत धरायची, आणि जर दिलेली असेल तर 3.14 वगैरे इथं मेन्शन केलेली असते, म्हणजे दाखवलेली असते. त्यानंतर वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळासाठी आपल्याला काय वापरायचे? 2 पाय आर कंसात एच अधिक आर. ओके, चला तर मग आपण ते गणित सोडूया. सराव संच 16.2 मध्ये हे गणित आपल्याला पाहायला मिळतात, परीक्षेच्या दृष्टीने पण महत्वाचे. मग आता इथं प्रश्न वाचून घेऊया. काय प्रश्न आहे? खालील प्रत्येक उदाहरणात वृत्तचितीच्या पायाची त्रिज्या व उंची दिली आहे, त्यावरून प्रत्येक वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ व एकूण पृष्ठफळ काढायचे. मग दोन्ही काढायचे, वृत्तचितीचं पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ पण काढायचे आणि एकूण पृष्ठफळ. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी दिलेलं काय? आर दिलेलं आहे, त्यानंतर उंची एच दिलेली आहे. तर सूत्र मांडू. काय सूत्र आहे आपलं? वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर एच, 2 पाय आर एच. मग आता बघा इकडे 2 म्हणजे 2 दिलेलं गुणाकारात आहे 2, पायची किंमत दिली नाही म्हणजे 22/7 गुणिले आर आहे 7 आणि त्यानंतर एच आहे 10. म्हणजे हे सर्व गुणाकारात आहेत विद्यार्थ्यांना, सर्व गुणाकारात आहेत. मग आता हे 7 इकडं 22 ला भागाकारात आहे आणि ह्या 7 ला पण भागाकारात आहे, म्हणजे आपण कॅन्सल करू शकतो. 7 1 7, 7 1 7. मग त्यानंतर इथं 22 आणि 2चा आणि 10चा गुणाकार होईल. 22 दोन्ही 44 गुणिले 10 म्हणजेच किती आले? 400, 10 चौक 40, हा 4 4, 10 चौक 40 आणि 4 44. म्हणजे वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ किती आले? 440 चौ सेमी, सेमी मध्ये ना, राईट, चौ सेमी, बरोबर. हे झालं वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ. आता आपल्याला काढायचंय, काय काढायचंय? वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ.
बघा, सूत्र तुम्ही पाठ केलं तुम्हाला सो इझी, काहीही अवघड नाही, फक्त सूत्र पाठ करायचे. मग सूत्र काय आहे? 2 पाया आर कंसात एच अधिक आर कंसात, म्हणजे ह्या आर ला हे कंस गुणाकारात आहे, म्हणजे याची मांडणी पण तशीच करायची. 2 गुणिले पाय आहे 22/7 गुणिले आर किती दिले? 7 दिले, गुणिले कंसात एच म्हणजे किती? 10 आणि आर म्हणजे किती? 7. ओके, मग पहिल्यासारखं 7 7 कटले, 22 गुणिले 2 44 गुणिले आता एक कंसात 10 अधिक 7 17 म्हणजे 17, आणि यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार. मग गुणाकार आपण करू शकतो तसा कोणत्या पद्धतीने? ह्या पद्धतीनं 17 गुणिले 44, मग 4 7 28, 8 आले 2, 4 1 4, 4 2 6, परत 4 7 28 सेम 6. मग आता 8 ला 8 14, हातचा आला 1, 6 आणि 1 7, 700,
नका.
700 किती? 748, 748 चौरस सेमी एकूण पृष्ठ. हे झालं वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ. म्हणजे आपण जर गुणाकार डबल टॅली केला तर 4 4 7 28, हातचे आले 2, 4 1 4 2 6, परत 4 7 28, हातचे आले 2, 4 1 4 2, आणि यांची बेरीज जर केली 14, हातचा आला 1 7, ओके 748. पुन्हा पुन्हा क्रिया करून बघायची, म्हणजे आपलं कदाचित चुकलं तर ते बरोबर येईल. मग विद्यार्थी मित्रांनो, हे झालं पहिलं गणित. आता दुसरं गणित पण तसंच आहे, फक्त इथं दशांश असल्यामुळे तुमचं कदाचित चुकू शकतंय. मग आता आपण इथं पण टाकणार वृत्तचितीचे काय वक्र पृष्ठफळ. इथं पहिल्यांदा वक्र पृष्ठफळ आहे, वक्र पृष्ठफळ बरोबर सूत्र पाठ आहे आपल्याला, काय आहे? 2 पाया आर एच, म्हणजे 2 पाया म्हणजे 2 गुणिले 22/7 गुणिले आर इथं किती आहे? 1.4 आणि गुणिले एच किती आहे? 2.1. पॉइंट मध्ये असलं की आपल्याला थोडं नाही. मग आता बघा इथं 7 आणि हे 14 कटू शकतात, पण आता इथं दशांश म्हणजे 7 न तुम्हाला 7 दोन्ही, आता दशांशाच्या नंतर चालत म्हणून 0 देऊन दशांश जायचा, 7 दोन्ही 14, 0.2. आलं लक्षात? आणि आता मग यांचा गुणाकार तुम्ही करू शकतात, 22 दोन्ही 44 गुणिले 0.2 गुणिले 2.1, आता यांचा गुणाकार करायचा आहे, तर गुणाकार कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे 44 गुणिले 0.2 म्हणजे बेचोक 8, बेचोक 8ला 8, परत शून्यानं जर 4ला गुणलं तर 0, शून्यानं 4ला गुणलं 0, म्हणजे हे 8ला 8, 8ला 8, 0 0, एका स्थळांतर दशांश आहे, म्हणजे 8.8 गुणिले परत 2.1, 8.8 गुणिले 2.1 म्हणजे 1 8 8, 1 8 8, परत बे आठ 16, चाला 1, बे आठ 16 आणि 1 17, परत 8 14, चाला 1 8 आणि 1ला 1, इथे एक स्थळ, इथे एक स्थळ आहे, म्हणजे दोन स्थळ. 18.48 किती आलं आपलं? 18.48. मग 18.48 हे आपलं काय आलेलं आहे? वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ चौसेमी चौरस सेंटीमीटर. हे झालं एकक वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ बरोबर. आलं लक्षात? अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण दशांशाचं पण गणित अशा प्रकारे सोडवू शकतो. आता तुम्हाला काय काढायचंय? वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ. मग जसं आपण इथे एकूण पृष्ठफळ काढलं सेम तसंच काढायचंय आणि त्याचं उत्तर तुम्हाला करायचंय आणि कशामध्ये द्यायचंय? कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सोपे गणित या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गणित करीत राहा आणि तुम्हाला मी सोप्या सोप्या गणित सोडून देईन. ठीक आहे.